नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. देशातील बाजारात कापसाचे भाव वाढत असतानाच उद्योगांनी पुन्हा एकदा मिठाचा खडा टाकण्याचं काम केलंय. The Southern India Mills Association अर्थात सीमा या संघटनेनं दावा केलाय की ब्राझील आणि ऑस्ट्रेलिया यांचा कापूस जुलैनंतर बाजारात दाखल झाल्यानंतर जागतिक कापसाचा पुरवठा वाढेल आणि त्यामुळं कापसाचे भावसुद्धा कमी होतील. त्यामुळे त्यांनी आपल्या सदस्यांना आवाहन केलंय की कापसाची पॅनिक खरेदी म्हणजेच जास्त भावात कापसाची खरेदी टाळावी. मग खरंच जुलैनंतर ब्राझील आणि ऑस्ट्रेलियाचा कापूस दाखल झाल्यानंतर जागतिक कापसाचा पुरवठा किती प्रमाणात वाढेल आणि त्यामुळं कापसाचे भाव कमी होतील का? आणि जागतिक कापूस मागणी आणि पुरवठ्याचं गणित तसंच आयात निर्यात आणि देशातील आयात याचा जर विचार केला तर उद्योगांचा हा दावा खोटा ठरण्याची शक्यता दिसते. आता उद्योगांनी दावा केला की जुलैनंतर जागतिक बाजारात कापसाचा पुरवठा वाढेल. त्यामुळे आपल्याला पाहावं लागेल की जागतिक बाजारात जुलैनंतर कोणकोणत्या देशांचा कापूस येतो. तर दोन महत्त्वाचे देश आहेत, त्यात आहे ब्राझील आणि ऑस्ट्रेलिया. मग या देशांमध्ये कापसाची लागवड नेमकी कधी होते आणि या देशांचा कापूस काढणीला कधी येतो म्हणजे बाजारात कधी येतो ते पाहूयात. सुरुवात करूयात आपण ब्राझीलपासून. तर ब्राझीलच्या कापसाची लागवड होते ती जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात, तर काढणी होते जून ते सप्टेंबर या काळात. तसंच ऑस्ट्रेलियात दोन टप्प्यात किंवा तीन टप्प्यात लागवड होते. उत्तरी ऑस्ट्रेलियातील लागवड जानेवारी ते मार्च या काळात होते आणि काढणी जून ते ऑगस्ट या दरम्यान होते. तर इतर भागात ऑस्ट्रेलियातील दुसरा टप्पा किंवा तिसरा टप्पा हा ऑगस्ट ते सप्टेंबर आणि काढणी होते जानेवारी ते जुलै. आता नेमकं कोणत्या हंगामात पाऊसमान कसं होतं, वेळेवर येतं का, तसंच लागवडीसाठी आणि काढणीसाठी परिस्थिती कशी राहते यावरून लागवड आणि काढणीचा हंगाम काही प्रमाणात मागं पुढं होतो, जसं आपल्याकडे होत असतो. आता हे झालं दोन देशांचं पीक आपल्याला जुलैनंतर बाजारात येईल हे स्पष्ट झालं. पण आता या देशातील म्हणजेच ऑस्ट्रेलिया आणि ब्राझीलमधील कापूस उत्पादनाची स्थिती यंदा काय आहे हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. ते म्हणजे यू एस डी एच्या कापूस उत्पादनाच्या अंदाजावरून म्हणजेच अहवालावरून. आता आपल्याला माहिती आहे की जागतिक बाजारामध्ये कापूस उत्पादनात चीन आघाडीवर आहे, चीननंतर भारत आहे आणि आतापर्यंत दरवर्षी तिसऱ्या नंबरवर अमेरिका असायचा. पण यंदा काय झालं, अमेरिकेचं कापूस उत्पादन कमी झालं, त्यामुळं अमेरिकेचा क्रमांक काहीसा घसरला आहे. अमेरिकेचं उत्पादन कमी झालं पण दुसरीकडं ब्राझीलच्या उत्पादनात चांगली वाढ झाली, कारण यंदा ब्राझीलमध्ये पाऊस चांगला आहे. त्यामुळं ब्राझीलनं अमेरिकेला मागं टाकत तिसरा क्रमांक पटकावला आहे आणि चौथ्या क्रमांकावर गेला आहे अमेरिका. आता पाचव्या क्रमांकावर तुम्हाला वाटत असेल ऑस्ट्रेलिया असेल, पण नाही, पाचव्या क्रमांकावर यंदा पोहोचला आहे पाकिस्तान. कारण गेल्या हंगामात पाकिस्तानमध्ये उत्पादन कमी झालं होतं, यंदा काहीसं वाढलं आहे. त्यामुळं पाचव्या क्रमांकावर पाकिस्तान आणि सहाव्या क्रमांकावर आहे ऑस्ट्रेलिया, कारण ऑस्ट्रेलियाचं कापूस उत्पादन यंदा घटलेलं आहे. मग ऑस्ट्रेलियाचं कापूस उत्पादन किती कमी राहणार आहे, तर तब्बल अठरा टक्क्यांनी. यू एस डी एच्या फेब्रुवारीच्या अहवालानुसार ऑस्ट्रेलियाचं कापूस उत्पादन यंदा गेल्या वर्षीपेक्षा अठरा टक्क्यांनी कमी राहणार आहे. त्यामुळे ऑस्ट्रेलियाची कापूस निर्यातसुद्धा नऊ टक्क्यांनी घटणार आहे. म्हणजेच गेल्या वर्षी जेवढा कापूस निर्यात झाला होता त्यापेक्षा नऊ टक्क्यांनी निर्यात कमीच होईल.
मग आता ब्राझीलचं काय? ब्राझीलचं कापूस उत्पादन यंदा बारा टक्क्यांनी वाढण्याची शक्यता आहे. आता ब्राझीलची काढणी आणखी दोन महिन्यांनी होणार आहे. आता या मधल्या काळामध्ये पिकासाठी वातावरण कसं राहतं, पाऊस होतो का, आणखी पाऊस ताण देतो, हे पाहावं लागेल. पण यात सध्या तरी असं वाटतं, म्हणजे असा अंदाज यू एस डी एने व्यक्त केला आहे की ब्राझीलचं कापूस उत्पादन बारा टक्क्यांनी जास्त राहील, म्हणजेच उत्पादन यंदा एकशे पंच्याऐंशी लाख गाठींवर पोहोचणार आहे. गेल्या वर्षी ब्राझीलनं पंच्याऐंशी लाख गाठी कापूस निर्यात केला होता, तर यंदाची निर्यात एकशे त्रेचाळीस लाख गाठींवर पोहोचण्याची शक्यता आहे, म्हणजेच निर्यातसुद्धा वाढणार आहे. आता आपण पाहिलं की सीमा म्हणजेच उद्योगांची ही संघटना ज्या दोन देशांची गोष्ट करते किंवा दाखला देऊन आपल्याला सांगते की जुलैनंतर उत्पादनात किंवा पुरवठ्यात मोठ्या प्रमाणात वाढ होईल, मग या दोन देशातील उत्पादन वाढ आणि घटीचा एकूण जागतिक उत्पादनावर काय परिणाम होईल? आता ब्राझीलचं कापूस उत्पादन बारा टक्क्यांनी वाढलं तरी इतर देशांमध्ये, त्यातल्या त्यात विशेष म्हणजे अमेरिका, त्यानंतर ब्राझील आणि इतर काही देशांमध्ये उत्पादन कमी झाल्यानं एकूण जागतिक उत्पादन गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा तीन टक्क्यांनी कमी राहण्याचा अंदाज आहे, म्हणजेच उत्पादन तीन टक्क्यांनी घटण्याची शक्यता आहे. यंदा जागतिक उत्पादन तीन टक्क्यांनी कमी राहून एक हजार चारशे चौवेचाळीस लाख गाठींवर स्थिरावेल, तर कापसाचा वापर मात्र तीन टक्क्यांनी वाढून एक हजार तीनशे अडतीस लाख गाठींवर पोहोचणार आहे. आणि विशेष म्हणजे यू एस डी एनं जागतिक कापूस उत्पादनाच्या अंदाजामध्ये जानेवारीच्या तुलनेत फेब्रुवारीमध्ये कपात केलेली आहे. म्हणजेच आपण थोडक्यात असं म्हणू शकतो की ब्राझीलच्या कापूस उत्पादनात बारा टक्क्यांपर्यंत वाढ होण्याचा अंदाज असला तरीही जागतिक कापूस पुरवठा कमीच राहणार आहे. आता उद्योगांनी सांगितलं की जुलैनंतर जागतिक बाजारात कापसाचा पुरवठा वाढेल, कारण ब्राझीलची काढणी ही जूनपासून सुरू होणार आहे. आता आपल्याला माहिती आहे की काढणी लांबूसुद्धा शकते, त्यामुळं ब्राझीलच्या कापूस आवकेचा दबाव हा ऑगस्टपासूनच वाढू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. म्हणजेच काढणीला एक दीड महिन्याचा वेळ लागू शकतो. आता ऑगस्टमध्ये जर जास्तीत जास्त कापसाची काढणी झाली तर ब्राझीलमधून निर्यात सुरू होऊ शकते ती काही दिवसानंतर. आणि जर समजा भारतातल्या उद्योगांनी असं ठरवलं की आम्हाला ब्राझीलचा कापूस आयात करायचा, तर त्यासाठी सुद्धा वेळ लागू शकतो. म्हणजेच किमान एक महिन्याचा जर आपण वेळ गृहीत पकडला तर सप्टेंबरच्या नंतर किंवा सप्टेंबरमध्ये हा कापूस आपल्याकडे आयात होऊ शकतो. ही झाली पहिली गोष्ट. आणि दुसरं म्हणजे सध्या आपले भाव आंतरराष्ट्रीय भावापेक्षा कमीच आहेत. आता आपल्याला जर समजा ब्राझीलमधून कापूस आयात करायचा असेल तर त्यावेळी एकतर जागतिक बाजार तेवढ्या प्रमाणात कमी व्हावा लागेल, म्हणजे जागतिक बाजारातले दर आपल्या दरापेक्षा कमी व्हावे लागतील आणि त्याची शक्यता खूपच कमी आहे. आपण जर सध्याचा विचार केला तर आपल्या कापसाचा सरासरी भाव आपण असं पकडू की साडेसात हजार रुपये, परंतु आंतरराष्ट्रीय बाजारात सध्या कापसाचा भाव नऊ हजार रुपयांच्या दरम्यान आहे आणि अकरा टक्के आयात शुल्कासह हा भाव होतो नऊ हजार आठशे रुपये.
हे सध्याचं गणित आहे. भविष्यामध्ये सुद्धा कापसाचे भाव आंतरराष्ट्रीय बाजारात किंवा देशात एवढ्या मोठ्या प्रमाणात कमी होणार नाहीत असं अभ्यासक सांगतायत. आता ब्राझीलमधून जर कापूस आयात करायचा म्हटलं तर वाहतूक खर्च आणि त्यावरचा अकरा टक्के आयात शुल्क ह्या दोन गोष्टी आहेत. त्यामुळं आपल्या उद्योगांना ब्राझील किंवा ऑस्ट्रेलियामधून कापूस आयात करणं तेवढं सोपं असणार नाही. एकतर त्यावेळी आपल्या देशांतर्गत भाव हे आंतरराष्ट्रीय भावापर्यंत पोहोचलेले असावेत किंवा आपले भाव जास्त असायला हवेत. आणि विशेष म्हणजे सध्या आपला कापूस स्वस्त असल्यामुळं जास्तीत जास्त निर्यात भारतातूनच होते. आता खुद्द सीमा या संघटनेनेच म्हटलंय की देशातून यंदा कमीत कमी वीस लाख गाठी कापूस निर्यात होऊ शकतो. काही जण म्हणतात जास्त सुद्धा होईल. आपण जर वीस लाख गाठी निर्यात केली तर आपल्याला जास्त कापूस आयात करावा लागेल. आणि आपला आजवरचा अनुभव असा आहे की जेव्हा भारत म्हणजे भारतासारखा मोठा ग्राहक देश जर आयातीमध्ये उतरला तर निर्यातदार देश कापसाचे भाव वाढवतात. केवळ कापूसच नाही तर इतर शेतीमालाचे भावसुद्धा वाढलेले आपण यापूर्वी पाहिलेले आहेत. कापसामध्ये सुद्धा आपल्याला असा अनुभव अनेकदा आलेला आहे. म्हणजेच काय, जर भारतानं उद्या आयातीचा निर्णय घेतला किंवा आयात करायचं म्हटलं तर आंतरराष्ट्रीय बाजारात भाव वाढतात. आता हे समीकरण लक्षात घेतल्यानंतर आपण असं म्हणू शकतो की पुढच्या काळामध्ये उद्योगाने जो दावा केला तो खरं ठरेलच असं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या शेतकऱ्यांचं जर कापूस विक्री पाहिली तर आपले शेत बहुतांश शेतकरी हे मे महिन्यापर्यंतच कापूस विकतात, कारण जूनमध्ये आपल्याला लागवडीची तयारी करावी लागते आणि त्यातल्या त्यात कापूस जास्त दिवस सांभाळता येण्यासारखी गोष्ट नाही आहे. त्यामुळं शेतकऱ्यांची विक्री मे महिन्यापर्यंतच असते आणि मे महिन्यापर्यंत तरी जागतिक बाजारामध्ये कापसाचा पुरवठा कमी कमीच होत जाणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी बाजारामध्ये सध्या ही जी काही चर्चा चालू आहे त्याला बळी पडून पॅनिक सेलिंग टाळावं आणि आपल्या मालाची विक्री किमान दोन ते तीन टप्प्यांमध्ये करावी, जेणेकरून आपल्याला बाजारामधले जे चढउतार सुरू आहे त्यातून आपल्याला एक चांगला भाव साधता येईल. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या मालाची विक्री करताना एकतर बाजाराकडे लक्ष ठेवावं, बाजारामध्ये ज्या काही अफवा किंवा चर्चा सुरू असतात त्याची पडताळणी करावी आणि दोन किंवा तीन टप्प्यांमध्ये मालाची विक्री करावी असं आवाहन अभ्यासकांनी केलं. या पुढच्या काळामध्ये कापूस बाजारात नेमक्या काय घडामोडी घडतात आणि त्याचा आपल्या कापूस बाजारावर काय परिणाम होऊ शकतो याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतच राहू. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.